आता पोरीच्या आईनं किती दिवस डोकं लाव, पोरीचा लग्न झालंय, बस एखादं लेकरू झालं, तुझं तुझा संसार, सारखं रोज फोन करीत आहेत, काय आलं, काय भाजी केली, खेकडं केले, तुला खायचेत का? गप्पच ना. दीड दीड तास कुठं असतं हे? दीड दीड तास. तिला काम करू दे, धुनत होती ती, कुतू गपस ना, खताची गोनच ही. हे बघा आता ही माझी आजी सगळ्यात. तुम्ही कधी मुलीला फोन करीत? फोनच नव्हते तेव्हा. अरे दिवाळीला जर गेली ना, पंचमीलाच येणार, दोनच सण. जुन्याला सण किती होते? दोन. आता ही मोबाईलचं भेड आले, इकून तिकडं मोबाईलवर दिसायला लागली, भाजी दिसती, हो सगळं दिसतं, इकून दिसतं का नाही दीदी? सगळं दिसतं इथून. ते काय काय पनीर केलंय का? एके बाईनं आमच्यासाठी बोंबील केले, इथं वाघोली नावाचं गाव आहे, केले बाईन ते बोंबील. मला काय माहिती, आम्ही गेलो असं आज आलो, असं कीर्तन होतं आपलं वास्तुशांतीचं. ते आमचं चुलतं होतं सोबत, माझ्यासोबत चुलता होता मला त्या दिवशी, चुलत चुलताय मला सखा नाही. आम्ही तात्या म्हणतो, तात्या असा खास होता माळकरी बिचारा, आषाढीला घालायचं आणि कार्तिकीला काढायचं, ओरिजिनल होता गडी, लय खास. तात्यानं केलं सुरू खाला. मी म्हणलं तात्या हो, विचारा ना भाजी कशाची. हे ते म्हणजे शेवगे शेंगाय खाय तशा दिसायच्या. आणि ती केलं सुरू. मी म्हणलं मी वारकरी माणूस आहे आपण. ती म्हणले मी नाही का? म्हणलं तुमचा काही भरवसा नाही. ती बाई आली वाढ आहे, तिनं आणलं लोणचं. म्हणलं मावशी <laughs> भाजी कशाची? <laughs> ती म्हणली बोंबलाच. म्हणलं वाटलंच झालं मी कीर्तनकार आहे. <laughs> ती म्हणली मला वाटलं गौंडीच आहे. तिनं गौंड्यासाठी बनवलं होतं, ती गौंड्याला आवडत असन. इथं नाही ना कुणी गौंडी? गौंडी आहेत का इथं? वाटोळच झाला आज. नेमकं गौंडी आलंय आता, अवघडच आहे. काय होतं माहिती का, आता ते बिचारीला तिला माहित नाही. आणि सगळ्यांना विनंती करतो महाराज, काय खावं कळावं. मला तर ते जवळ येतात आणि सगळे नाते कळायला लागतात. मी खरं बोलतोय, खोटं बोलत नाही. अभिनव हुशार आहे बाळा, उभा राहा बरं एकदा, हुशार आहे, लई हुशार आहे लेकरू. बाळा तुला आजी आहे का नाही? हा, वडिलांची आई असेल? हा, आईची आई आहेत ना? मामाचं गाव कोणतं आहे तुझं? उमरज. आणि हे गाव का तुझं? बोटा. हा, मग उमरजला आजी असेल ना? हा, आणि बोट्याला आहे का नाही? हाय म्हणलं तर बरं आहे, नाही तर कुठं हाय ना? हा, मग मम्मी जास्त कोणच्या आजीला फोन करते, तिकडल्या का इकडल्या? उमरजच्या. मम्मीची कोणत्याही स्त्रीची वड कुठं काय डोकं लाव. मी आमचीला बी म्हणत असतो, आमचे पोरं जरा कॉमेडी करतात. दिंडीतून त्या दिवशी मटेरियल थोडं उठून उरून आले आणि दिंडीत मटेरियल उडत थोडं भाऊ. आता दिंडीत काय असतंय, थोडं थोडं शिल्लक राहत असं आहे की नाही? मग राहिलेलं काय होतं माहिती का, घरी आलं ना ते आमचे कार्टे जरा आगाव आहेत, आमची दिदी बी तशीच आहे. मग तिनं आपलं ते डबे बिबे सोडून असं सुरू केलं इकडं तिकडं भरायला. ती आमची दिदी काय म्हणते माहिती, <laughs> आकाला द्यायचं असं. आमच्या पोराईच्या डोक्यात खटकीच आहे, मम्मी माहेरात निघली की तशी जाणार नाही, पिशवीच घेऊन जाणार. मग आमची दिदी काय म्हणते, कधी कधी मी जर गावाकडे चाललो ना, आमच्या आता बीडला आईबाप राहतात, मग त्या दिवशी दिदीनंच आठवण करून दिली, तेवढं गव्हाचं पीठ थोडं उरलंय आजीकडं न्या, तेलाचा डबा आहे, अमकं तमकं नाही आता बा उरलंय, तुम्हीच घेतलं होतं. मी 22,000, मी कधी कुणाचं असं म्हणजे असं काही नाही, 22,000चं मटेरियल मीच नेलं होतं. आम्ही असं दिंडीतून मला 40-45 हजार रुपये दरवर्षी तोटा असतं, पण कीर्तन जास्त असतं, त्याच्यामुळे ते बागत म्हणजे कीर्तनावरती जातं निघून. किती तोटा आला तर श्रावणात राहत नाही, श्रावणात कीर्तन असतं जास्त. मग दिंडीत किती वेळ कमी बी पडलं तर काही वाटत नाही त्याचं, पण फायदा काय होतो माहिती आहे का, आनंद कुठून विकत घ्यायचा. जो आनंद आहे का नाही महाराज, तो दिंडीतला वेगळाच असतो. ते काही कुणाला विकत आणायचं नाही, काही नाही. म्हणून महिलांना सगळ्यांना विनंती करतो, जसं माहेरात ना तसं सासर. आमच्या पुतळा राणी साहेब आहे, पोटी लेकरू नाही, काय त्या स्त्रीचं जीवन असेल, पोटी बाळच नाही. महाराज बोलू नये आता, स्त्री पुतळा राणी साहेबासारखी प्रत्येकाच्या जीवनात पाहिजेच. काय स्त्री होती ती. राजे शिवाजी, छत्रपती शिवाजी महाराज एक दिवस लेट आले, उशीर झाला, रात्रीचा 2:30 वाजले असतील ना आले, प्रहर उलटला होता. पुतळा राणी साहेबांनी विचारलं, किती आत रात्र झाली आता, प्रहर उलटलाय. काय म्हणले माहिती का छत्रपती, झाला थोडा उशीर आता. त्या माऊलीचं जीवन कसं होतं माहिती, महाराज जोपर्यंत येत नाहीत ना झोप नाही.
सगळ्या स्त्रियाचं बाजूला आणि यांचं बाजूला. आणि नेमकं असं झालेलं होतं की सोयरा राणी साहेबाचे भाऊ शंभूराजांना मुलगी द्यायला घेऊन आले होते. पण सोयरा राणी साहेब तेवढी रात्र जाग्या होत्या, तेवढी रात्र का महाराज येतील आणि पहिला मी निरोप सांगन, महाराज येतील पहिला मी निरोप सांगन की माझ्या भावाची मुलगी शंभूराजांना करा. आणि एवढ्यात शिवाजी महाराज आले. फक्त एवढंच केलं पुतळा राणी साहेबांनी, महाराज उशीर झाला तुम्हाला, एवढंच म्हटल्या. आणि महाराजांना तेवढंच सांगितलं, फक्त हातपाय काय ती धुवायचं असतं तेवढंच जजमेंट. घाई घाई गेल्या, ताट भरलं आणि ताट भरून आणणार तेवढ्यात दरवाजा बंद केला कोणी? सोयरा राणी साहेबांनी. का बंद केलाय? त्यांना ही सांगायचे माझे भाऊ आलेत, ती मुलगी आली चांगली सुंदर, त्यांना काही गरज नाही, ही जेवलेत का नाही काही संबंध नाही. बघा बरं का, एवढं सगळं झालेलं आहे. महाराज काय म्हणतात माहिती, राणी साहेब आज तुम्ही जागे आहेत. कुणाला? सोयरा राणी साहेबाला. त्या म्हणल्या मी जागे असते ना. <laughs> ते म्हणले तसं काही नाही, आज तुम्ही जागे आहात हे नवल आहे. आणि सगळं चालू झालं. ही सांगायला लागले मुलगी सुंदर आहे, अमकय तमकय, आपण 100 गावाला जीव घालू शंभूराजाच्या लग्नात. एवढं बोलणं ऐकलं आणि महाराज म्हणले 100 गावाचं जाऊ द्या, जे जीव घालणार आहे का तोच उपाशी, तेच बघा. शब्द ऐकले का महाराजांची? जे जीव घालणार आहे तोच उपाशी आहे, एवढंच ऐकलं. आणि मग काय म्हणले माहिती, त्यांची एक दासी होती, दासी सुद्धा त्यावेळेस हलकट होत्या. त्यांना एक सुंदरी नावाची दासी होती, दिसाय अशीच होती वाकडी मायासारखी, पण नाव सुंदरी होतं तिचं. त्या म्हणल्या मी सुंदरीला सांगितलेलं ताट बनवणार नाही असं तसं म्हणल्या बिचाऱ्या. आणि घाई घाई गेल्या, दरवाजा उघडला आणि दारात ताट होत पुतळा राणी साहेबाच्या हातात. दारातलं ताट घेतलं आणि माऊली परत माघारी आली. अरे ताट माघारी आणून महाराजांना सांगितलं जेवायला बसा. महाराज जेवायला बसणार, ताटाकडे पाहिलं आणि ताट दिसलं, आणि ताट दिसलं आणि महाराज एकदाच म्हणले ताट पुतळ्यांनी बनविलंय वाटतं. त्या म्हणल्या कसं काय ओळखलं? ते म्हणले मला माहिती आहे, पुतळा राणी साहेब चटणी कोणत्या बाजूला ठेवतात. आणि विशेष करून हे म्हणल्या मी चटणी ठेवली त्याच बाजूला मी पण ठेवते ना. हे म्हणले तसं नाही, <laughs> पुतळा राणी साहेबांनी दरवेळेस जेवणाचं ताट आलं की तुळशीचं पान ताटात असते. हे तुमच्याकडून कधी घडलं? म्हणजे काही महिलांची खून होती छत्रपतींकडे. मला तुम्हाला का सांगायचंय की अशी स्त्री जीवनात होती म्हणून छत्रपती त्या बाजूला डगमगले नाहीत. एक कडक एक अशी अनेकांचा स्त्रियांचा इतिहास आहे. तसं ते जीवनच वेगळं आहे. मग मी तुम्हाला हे छत्रपती का सांगितले? स्त्रीमुळे सांगितले.
स्त्रीचं जीवन कसं असावं म्हणून सगळ्या महिलांना विनंती करून पुरुषांना सुद्धा आपण क्रांतिकारक विचार पाहिजेत तरच पाचवी ही सटवी येणं, अक्षर टाकणं. अजून कोणी सटवी पाहिली? पाहाची नाही नाही नाही. आज रात्रीला येते. बरेच मुलं आज रात्रीला कुठं असतात? दवाखान्यात असतात. सटवी दवाखान्यात जाती का? का जात नसल? औषधाच्या वासामुळे. आता इथं किती भाग्य आहे? पाचवीच आहे ना आज? हा, सातवी. हा, तर तुम्ही विचार करा बरं, तो जे भाग्याचा दिवस आहे का नाही? आपण म्हणतो ना, भाग्य आज तयार केल्या जातं, नशीब लिहिल्या जातं, इथे लिहिल्या जातं. याला उत्तर कळलं काय का? नशीब तरणा भाग्यवंत नटे हरी कीर्तनात. त्याला तरणा लागतो, भाग्यवंत लागतो आणि तो नटणारा लागतो आणि त्याला संगतही लागते. त्यावेळेस ती सुख, ती समाधान, तेच आनंद गोकुळात जी झाला तो अभंगाच्या पाहिजे.
गोकुळीच्या सुख, गोकुळीच्या सुख, गोकुळीच्या सुख, गोकुळीच्या सुख, गोकुळीच्या सुख, गोकुळीच्या सुख, गोकुळीच्या सुख. अंत पार नाही लेखा, अंत पार नाही लेखा.
नंदा घरी.
ओ बाळकृष्ण नंदा घरी आनंदल्या नर नारी. आनंद कुठं असतो एका वाक्यात सांगतो एका नाथेमध्ये आनंद असतो, नाथेतल्या माणसात पण आनंद असतो. माणसाची चर्चा होती, अमक्याच्या घरी सुपुत्र जन्माला आले, मुलगा जन्माला आला. आणि मुलगा सावित्राबाई, मला सावित्राबाई फुले आहेत का नाही, त्यांच्या घरामध्ये त्यांना सख्खी सासू नव्हती. नाही नाही नाही, त्यांना कुठं सख्खी सासू होती? नाही होती, पण सासूची बहीण होती. आणि ते काय म्हणायचे माहिती का, माझ्या नशिबाला असा शब्द येईन की मी कोण आहे, सावतर आहे, सावतरपणामुळंच माझं पोरग बिघडलं. म्हणून त्या ज्योतिराव फुल्यांना जोत म्हणायच्या पहिलं त्या जोत म्हणू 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 त्यांचं नाव काय पडलं. आणि माझं जोत असं, माझं जोत तसं, माझं जोत नुसतं म्हणायच्या. आणि शेवटी ज्योतिराव नाव पडलं. आणि ती स्त्री इतकी क्रांतिकारक निघाली की महाराज त्या स्त्रीनं सगळ्या महिला शिकवल्या, घडवल्या. म्हणून सगळ्यांना विनंती करतो, क्रांतिकारक विचार जीवनामध्ये रुजलेच पाहिजे. महाराज बोलू नये, तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो. इथंच आता तुमच्याकडं, इथंच मला वाटतं माऊलीचं मंदिर बांधलेलं आहे ना, तुमचा अजून थोडा इतिहास वाढला पाहिजे. आमचं सुद्धा दुर्भाग्य की आम्ही इथं येऊन सुद्धा गेलो, आम्हाला माहीत नव्हतं त्या दिवशी. आता तुम्ही मगाशी चर्चा केलं म्हणून माहिती. तसं तर ही संत दर्शनात आलं पाहिजे, कारण जो माणूस आळाफाट्याला आलाय त्याने इथं यायलाच पाहिजे. कारण त्याला जर आळाफाट्याला यायचंय, माऊलीच्या रेड्याच्या समाधीचं दर्शन घ्यायला, त्याला इथं यावंच लागणार. फक्त आता थोडं ग्रामपंचायतच्या माध्यमातून थोडं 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 सपोर्ट करून, आणि ते अलौकिक असं काम आहे. तुमचं उलट भाग्य आहे की जिथं स्पर्श झालेली भूमी कोणाची? माऊलींची.
माऊलीची.
अहो आता सांगू नये, वारीच्या वाटानं जर नाही रथ चालला ना, माणसं काय सांगावं, त्या रथाचं दर्शन घेण्यासाठी पाय मोडतेत काय माणसाचे, एकमेकाच्या अंगावर पडते, कोणाचा हात कधी कधी मोडत, पण ती दर्शनाचा जो लाभ आहे, तुमचं तर किती भाग्य आहे. ज्ञानोबारायाची स्पर्श झालेली भूमी आहे, काय कमी नाही. तुम्ही सुखी जगता, समाधानी आहेत, सगळ्या गोष्टींना परिपूर्ण आहेत. ज्ञानोबारायाच्या पदस्पर्शानं पावन झालेली भूमी आहे. आणि उलट आता तर आपल्याला गडच आलाय. तुम्ही काय नाव ठेवलंय गडाचं? रामकृष्ण हरिगड. किती खास काम आहे. गड फक्त आमच्या जिल्ह्यातच पाहायला मिळतात, बीड जिल्ह्यात. आमच्याकडे नुसते गडच आहेत, नुसते बाबा गड, डोंगर लगेच बाबा. नाही खरंच आहे ना. आता काय करणार? मी बांधलाय गड एक बांधला आमच्या बीडला, आमचा जुना गड आहे, 2013ला मी बांधले ते. आमच्या आजोबाचं पंजोबापासूनचा गड आहे तो मोठा. हा जे हनुमानगड, आता नंतर एक हनुमानगड झालं. आमच्याकडे सगळीकडे पद्धतच आहे, गड रिकामाच नाही. मी त्या डोंगरावर जमीन घेतलेली, त्याच्यावर सगळं केलंय तयार, पाणी बिनी सगळं तयार केलंय. आणि काय असतं आता आपल्याकडे फक्त काय, इकडेच नाही फक्त, इकडे कसं आहे, शिवनेरी गड आहे, एवढं सोडून दुसरा गड जास्त नाही.
बाई गड इकडं डोंगर भरपूर आहेत, पण काय कळत नाही, बाबा नाही तिकडे जास्त, त्याच्यामुळं गड नाही धरले बाबांनी अजून. आणि सगळे गड तुमचे फॉरेस्टमध्ये आहे, त्याच्यामुळे एक घोटाळा आहे. आमच्याकडे सगळे खाजगीकरण आहे, आमच्याकडे प्रत्येक डोंगर मालकाचा आहे, अजिबात फॉरेस्ट नाहीच. आणि इकडं काय फॉरेस्ट शिवाय दुसरं काही नाही, पण त्यांच्या मालकीचे असल्यामुळं अतिक्रमण करता येत नाही आणि ते करू देती नाही. म्हणून मागणं मागतो सगळ्यांना. आज आपल्या रामकृष्ण हरी गडही शेजारी तयार झालाय. आता बाबांनाच प्रार्थना करीन, याचा इतिहास जसा जसा वाढत जाईल आणि ग्रामपंचायतच्या माध्यमातून याला निधी मिळतो भरपूर माणूस. उदाहरण देता येईल तुम्हाला, आळ्याचं जे झालंय ते उद्याच्याला आपलंय, आपाप आपाप प्रगती होत गेली, गावाची प्रगती होती महाराज. देवस्थान मोठं व्हावं गावात, ते आदमापूर कसं झालंय आता, किती खास झालं गाव. म्हणजे जिथं देव आला तिथं सगळ्याच गोष्टी आल्या आणि मग सगळ्या गावाची प्रगती होती. एकदा भजन करू. विठोबा रखुमाई, किती वाजले? याच्यावर 9च वाजायले सारखे नाही ना, वाजलेच आहे. अजून 10-15 मिनिटं घेतो. नाही तुम्ही म्हणले तर अर्धा तास, नाही तुम्ही म्हणले लगेच आवरतं लगेच. तुम्ही म्हणता ना भावा तुला काही काम नसन, आम्ही कवर थांबावा. आणि खरं सांग का, कीर्तन पाचवीला ठेवलं सातवीला म्हणजे खास काम आहे. कीर्तनाचा फायदा काय माहिती आहे? ज्ञानदान आहे, अन्नदान आहे, वस्त्रदान आहे. त्या काळात गोदान करायची, किती गाया दान केल्या असत्या नंदराजांनी सांगता येईल? कितीतरी गाया दान केल्या. आणि ह्याही काळामध्ये दान करतात. निदान नाही म्हणलं तर आपल्याकडे मुलीला गाय दान, हा आता आपल्याकडे देतात, पण आता जरा गाईची किंमत इकडे जास्त आहे, देतातच इकडे तरी बी. नाही इकडे एक गाय दान द्यायलाच पाहिजे, म्हणजे चांगली लाख रुपयाची गाय आली पाहिजे, 10-20 लिटर दूध देणारी असावा. आणि काय मानत मुलीचा बाप आहे ना, कोणत्याच बाबतीत मुली.